स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये परत एकदा मी तुमच्यासाठी तुमची आवडती गोष्ट म्हणजेच लक्ष्मी कुंचम घेऊन आलेली आहे. तर बघा, पॅकिंग अशा केलेल्या आहेत. आता ज्यांना ज्यांना पार्सल्स पाठवायचे आहेत त्यांचे पार्सल्सची पॅकिंग म्हणजे झालेली आहे, फक्त त्यांना आता पाठवायचं आहे. त्यातल्या त्यातच मी तुम्हाला आता एक दाखवणार आहे. ज्यांना कोणाला हवं आहे तर माझ्याकडे आत्ता एकच मिनटं सांगते किती अवेलेबल आहे. मागच्या वेळेस जो व्हिडिओ केला होता त्या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला आणि त्यानंतर मला अजून स्टॉक मागवून मला सगळ्यांना देता आलं, त्यामुळे सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर आता बघा, आता हे जे आहेत हे चार जे पॅकेट आहेत ते मला द्यायचे आहेत, ते मी ठेवून देते. बऱ्याच जणांचा काही आता पाऊसमध्ये खूप झाला त्यामुळे कुरिअर थोडे उशीर झाले, पण काही हरकत नाही. आपण बघूयात की काय काय आहे. आता जरी कोणाला मागवायचे असतील तर माझ्याकडे खूप लिमिटेड स्टॉक आलेला आहे, आता सध्या लिमिटेड स्टॉक आहे आणि त्यामुळे तुम्हाला जर का घ्यायचं असेल तर तुम्ही फक्त आणि फक्त आत्ताच सांगा, यानंतर मग ह्याची किंमत वाढणार आहे. आत्ता माझ्याकडे जेवढे पीस अवेलेबल आहे त्यामध्ये फक्त आणि फक्त 999 रुपये फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला हे मिळणार आहे. 999 फ्री शिपिंगमध्ये, ज्यामध्ये प्लेट आणि बाकीचं साहित्य पण मिळणार. आता काय काय असणार आहे या कुंचममध्ये हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या वेळेसचं कुंचमची डिझाईन आहे ती थोडीशी वेगळी आहे. आता बघा, फक्त आणि फक्त ह्या आठवड्याभरातच माझ्याकडे जेवढे पीस राहिले आहेत तेवढ्या पीसलाच फक्त 999 रुपये फ्री शिपिंग आहे. यानंतर म्हणजे जेवढे राहिले आहेत तर आता माझ्याकडे जे अवेलेबल आहे ते फक्त आणि फक्त दोनच आहेत आणि हे दोनच पीस फक्त कोणत्या ताईंना अजूनही दोन ते तीन जणांनी एन्क्वायरी टाकलेली आहे तर त्यांना हे भेटून जाईल. आणि अजून भरपूर जणांचे असेल, मी खालचे काही मेसेजेस बघितले नाही, वरचेवर आता व्हिडिओ सुरू करण्याच्या आधीच बघितले, तर त्यांना जर का त्यांनी फायनलाइज केलं तर त्यांना हे दोन्ही मिळून जातील. पण त्याच्यानंतरचे जे प्राइजेस आहे, हा आठवडा संपला रविवारनंतर ह्याचे प्राइस बदलणार आहे. रविवारनंतर 1100 रुपयाला पूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे फक्त आणि फक्त 100च रुपये वाढणार आहे. असंही 999मध्ये फ्री शिपिंग आहे, 1100 रुपये विदाऊट शिपिंग असणार आहे, म्हणजे शिपिंगचे वेगळे द्यावे लागतील. तर 1100 रुपयेमध्ये तुम्हाला सगळं मिळेल. काय मिळेल तुम्हाला त्यामध्ये मी तुम्हाला दाखवते. मागचे जे होते कुंचम ते थोडे वेगळे होते, हे कुंचम थोडे वेगळे आहे. मागच्या कुंचममध्ये डिझाईन आहे ती जरा खूप बारीक होती, पण ह्यामध्ये यावेळेस डिझाईन जी आहे ती खूप छानपैकी अशी मोठी मोठी आलेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता इथे शंख आहे, गंध आहे, चक्र आहे, मस्त मोठे मोठे डिझाईन दिलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर पद्धतीने तुम्ही बघा, मोठे बऱ्यापैकी मोठी डिझाईन आहे, सुंदर असं कुंचम आहे, 4 इंचाचं कुंचम आहे, बऱ्यापैकी मोठं आहे. असं छानपैकी पॅक येणार, व्यवस्थित पॅक होऊन येणार. हे बघा, अशा पद्धतीने पॅकिंग आहे याची, अशाच पद्धतीने हे पॅक होऊन येणार. यामध्ये हे दोन साहित्य तुम्हाला मिळणार आहे. हे बघा, हे दोन वस्तू तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक प्लेट सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मिळणार आहे, ती एक प्लेट, ती दाखवते तुम्हाला मी आधी. म्हणजे बघा, 1100 रुपयात फक्त कुंचम बाहेर मिळतंय, आपल्याकडे 1100 रुपयामध्ये कुंचम प्लस साहित्य मिळतंय, हे लक्षात घ्या. बाकीकडे 1100 मध्ये फक्त आणि फक्त एवढा ग्लास मिळतोय तुम्हाला, फक्त ग्लास मिळतोय 1100 रुपयामध्ये. आपल्याकडे ग्लास प्लस हे सगळं साहित्य, ही प्लेट, असं सगळं तुम्हाला 1100 रुपयामध्ये मिळतंय, साहित्याचे पैसे नाही. त्यामुळे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला एक प्लेट मिळणार आहे. या प्लेटमध्ये कुंचम ठेवण्यासाठी तुम्हाला ही प्लेट मिळणार आहे. हे कॉइन्स तुम्हाला मिळणार आहे. हे कॉइन तुम्ही बघू शकता, श्रीयंत्राची डिझाईन आहे ह्याच्यावर आणि अष्टलक्ष्मी आहे, श्रीयंत्र आणि अष्टलक्ष्मी आहे. खूप आत्ता फक्त हे जे दोन आहे याला फक्त 999 मध्ये मिळणार आहे आणि ह्या रविवारानंतर प्राइजेस चेंज होणार आहे. टोटल तुम्हाला 5 कॉइन्स मिळणार आहेत, ज्यामध्ये श्री अष्टलक्ष्मी बघा आणि श्रीयंत्र अशा पद्धतीने. आता हे कसे मांडायचे हेही मी तुम्हाला सांगते. हे बघा, ही जी प्लेट आहे या प्लेटवर तुम्हाला हे कॉइन्स, आपल्याला असेही कॉइन्स ठेवावेच लागतात. तर हे जे कॉइन्स आहेत हे 5 कॉइन्स तुम्हाला ठेवायचे आहेत, कारण कुंचम रिकामं असं खाली ठेवू नये. यामध्ये तांदूळ ठेवायचे, तांदळावर हे कॉइन्स ठेवायचे. आणि सुंदर बघा किती छान आहे, किती सुंदर आहे, अगदी सुंदर चमकतंय, मस्त छान, इतकं सुंदर वाटतंय. त्यावर हा कुंचम ठेवायचा, सगळे साहित्य तांदूळा वगैरे, तांदूळ घ्यायचे, सगळ्या गोष्टी घ्यायच्या आणि मग त्यामध्ये घालायच्या. त्यानंतर त्याच्यासाठी मिळणारं जे साहित्य आहे ते तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला सांगते, यामध्ये तुम्हाला पंचरत्न मिळणार नाही, यामध्ये पंचरत्न मिळणार नाही. यामध्ये फक्त आणि फक्त कवडी, मोतीशंख, त्याचबरोबर लघु नारळ, ही गोल्डन आणि सिल्वरची फुलं, लाल गुंजा, गोमती चक्र, त्याचबरोबर कमळगट्टाचे बी, असं सगळं तुम्हाला हे साहित्यामध्ये मिळणार आहे. हे सगळं तुम्हाला ह्या साहित्यामध्ये मिळणार आहे. कमळगट्टा बी, गोमती चक्र, कवड्या, लाल गुंजा, लाल सिल्वर आणि गोल्डनची फुलं, हे सगळं तुम्हाला ह्यामध्ये मिळणार आहे. तर हे बघा, ह्या सगळ्या गोष्टी. आता ह्यामध्ये हळकुंड जे काय बाकी असतं ते तुम्ही तुमचं घेऊ शकता, काही हरकत नाहीये. यामध्ये ॲडिशनल मी तुम्हाला एक गोष्ट ॲड करणार आहे, ते सरप्राईज असणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपल्याकडे ऑर्डर द्या. तुम्हाला सांगते, हे साहित्य ह्याच्यामध्ये असं येणार. हे जे कॉइन्स आहेत, हे सुद्धा हे अशा पॅकेटमध्ये येणार. ह्याच्याबरोबर एक फ्री गिफ्ट असणार आहे माझ्याकडून, माझ्यातर्फे एक गोष्ट असणार आहे, ती तुम्हाला तुमच्या जवळ आल्यावर कळेल. आता हे काय ह्याच्यामध्ये बसत नाही, ह्याच्यामुळे ह्याच्यात ती दुसरी पिशवी मला लावावी लागेल. अशा पद्धतीने तुमचे हे कॉइन्स सुद्धा ह्यामध्ये बसतील.
आणि हे तुमचं कुंचम असा सेट तुम्हाला मिळेल, असा पूर्ण सेट मिळेल. आता तुम्ही म्हणाल ताई हे उघडून दाखवा, तर हे उघडूनही दाखवते. असं छानपैकी मस्त पॅक करून येणार आहे व्यवस्थित. यावेळेस व्यवस्थित बॉक्समध्ये पॅक करून देणार आहे. आता बघू शकता किती सुंदर आहे, चमकतंय सुंदर गंध, शंख, चक्र आणि मोठे मोठे. मागच्या कुंचममध्ये जे डिझाईन होते ते खूप छोटे होते, छोटे छोटे डिझाईन्स होते. यावेळेस मोठ्या डिझाईनचे कुंचम आलेले आहेत, मोठ्या डिझाईनचे कुंचम आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही हे घेऊ शकता. रविवार नंतर 1100 रुपयामध्ये साहित्यासहित कुंचम मिळणार आहे. साहित्यासहित, फक्त कुंचमची 1100 प्राईज नाही, साहित्यासहित. म्हणजे साहित्यमध्ये तुम्हाला प्लेट मिळतीये, तुम्हाला जे साहित्य आहे लाल गुंजा, गोमती चक्र, असंही तुम्ही बाजारात घ्यायला गेलात तर 200-300 रुपये, म्हणजे 20 रुपयाला किंवा 10 रुपयाला एक गोमती चक्र, कवडी अशी देतच असतात. त्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही हे जे आहे हे घेऊ शकतात. म्हणजे आपल्याकडे अगदी फक्त आणि फक्त 100 रुपये तुम्हाला द्यायचे आहे. बरं, ज्यांना फक्त कुंचम घ्यायचं आहे त्यांनी ते सुद्धा घेऊ शकतात. त्याचे मग जे काही असतील चार्जेस ते कमी होतील आणि तुम्ही घेऊ शकता. पण कशाला 200 रुपये जास्ती आहेत, त्यामुळे तुम्ही साहित्य आणि त्या साहित्यामध्ये छान ते कॉईन्स आहेत, हे सुंदर कॉईन्स पण तुम्हाला मिळतात आणि एवढी छान अशी प्लेट आहे. तर एवढं सगळं जर का तुम्हाला फक्त आणि फक्त 1000 रुपयाच्या 1100 रुपयापर्यंत मिळतंय तर मला नाही वाटत कोणीही हे ऑफर नाकारेल. त्यामुळे लवकरात लवकर घ्या. आपल्याकडे फक्त 1000-1100 रुपयेच खर्च करायचे आहे पूर्ण साहित्यासोबत. त्यामुळे आपल्याला कुठेही 4-5 हजार रुपये खर्च करायची गरज नाही आहे. थोडक्यात आपण आपल्या महालक्ष्मीची सेवा करू शकतो. त्यामुळे ज्यांना कोणाला ऑर्डर द्यायची आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर द्या. याचबरोबर अजून काय काय आहे आपल्याकडे? याचबरोबर आपल्याकडे श्रीयंत्र आहे. तुम्हाला कमळगट्ट्याची माळ हवी असेल तर माळ आहे, रुद्रयंत्र आहे, त्याचबरोबर कुबेर यंत्र आहे. तुम्हाला ज्या गोष्टी हव्या असतील त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. स्फटिकाची माळ आहे, तुळशी माळ आहे, रुद्राक्ष आहे. जे जे तुम्हाला हवं असेल ते तुम्ही मला सांगू शकता आणि त्यानुसार मी तुम्हाला त्या गोष्टी अवेलेबल करून देईल. त्याचबरोबर क्रिस्टल्सचे ब्रेसलेट आहेत. आता जसं तुम्ही बघू शकता मी एव्हिल आयचं घातलेलं आहे, पायराईटचं ब्रेसलेट आहे, पायराईटचं ब्रेसलेट, असे भरपूर ब्रेसलेट्स आहेत. हे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप छान असतं. त्याचबरोबर सेवन चक्रा ब्रेसलेट आहे. अशा खूप प्रकारचे तुमच्या प्रॉब्लेमनुसार, तुमच्या गोष्टीनुसार कोणतं ब्रेसलेट सजेस्ट करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगेल आणि त्यानुसार तुम्ही ते घेऊ शकता. ठीक आहे, चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. त्यामुळे आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येत्या पुढच्या व्हिडिओजमध्ये अशीच माहिती तुम्हाला मिळत राहणार आहे. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.